माशेपुलावरील पुलावरील जलवाहिन्या वाहन चालकांसाठी धोकादायक ठरत आहे सोमवारी घडलेल्या अपघातात एका दुचाकी चालकाला या बांधकामामुळे गंभीर दुखापत झाली नागरिकांनी संबंधित विभागाच्या निष्काळजीपणावर टीका केली आहे आणि तातडीने उपाययोजना करण्याची मागणी केली आहे गोयच्या दोन बुरगे कद्रा कर्नाटक हा जात्रे गेले आणि काणकोण तालुक्याच्या लोलये पोळे पंचायतच्या एरिये माशे म्हणटा ती तर तांकां या पुलाचेर अपघात झाला आणि तांणी ही पण एक हांगा मारल्या आणि हंगा मारून ते हांगा पडले पण त्यांले जात्रेच्या हाडिले सामान आसा हांगा आणि ही हांगा मारून हंगच्या ची उदकाची पायपलायन गेल्या खरे कायद्यानुसार फुटपाथा वेल्यान ले ची पाईपलाईन वचपाक जायना पूण पी डब्ल्यू डीचे अधिकारी काय घेतात आणि असे अपघाता आमंत्रण जर हंगा व पीडब्ल्यूची पाईपलाईन नाशिल्ली आणि पण हे हंगा सिमिटाचे फाउंडेशन घाला हे जर नाशिले जे तो माल माल लागणारशिल्ला पण कायदो हातात घेतल्याचे कारवाई जायना आणि भलतेच मनीस बडे त्रासांपडा जे टॅक्स भरतात ते अपघातात अपघातग्रस्त जातात आणि त्यांचे हात पाय मडतात तकलेत बर मालम आयकला खरं म्हणत जे पीडब्ल्यूडीचे बी कारवाई जर कारण पुलावल्यान पायपलाईन उरप असो कायदो बी असा भयल्यान उरपण ही फुटपाथ वयल्यान कित्याक व्हेल्या काय म्हणून लोक प्रश्न करतात आज झालं कितें ह्या पुला वयल्यान ही पायपलायन घरां आनी वांकडी तरेन कित्याक कितें करून पळय हे अशें करून एनक्रोचमेंट करून दवरलें आसा जाल्यार हांव म्हणटा हायवे खास करून हो आतां आमचो स्टेट हायवे जाता स्टेट हायवेच्या डिपार्टमेंटाक हें दिसता हें लक्षांत येना काय दिसना आज एका हाड दोन तर म्हाका दिसता एक तो गंभीर जाला सारको चड जखमी जाला सो हें तर नाशिल्लें न्ही जाल्यार म्हाका दिसता तांकां व्हडलो मार लागना आसलो सो माझा दिसतं हे कायद्याचे खरंपणे उल्लंघन केलेले असा वॉटर वॉटर सप्लायन लागून हांव मागता की तुम्ही तरी या पुलाक सेफ्टी करचें आनी लोकांचो जीव वाचोवचो